हॅरी पॉटर आणि परिस 2. अदृश्य होणारी काच. डर्सली कुटुंबाला सकाळी उठताच आपल्या पुढल्या दारी आपला भाचा दिसला त्या घटनेला आता जवळपास 10 वर्षांचा काळ लोटला होता. पण प्रिव्हिट ड्राईव्हमध्ये मात्र अजून अजिबात काही बदल झाला नव्हता. सूर्य तसाच समोर असलेल्या अंगणात प्रकाशत असे आणि डर्सलींच्या दारावर असलेल्या पितळी 4 क्रमांकास उजळत त्यांच्या पुढच्या खोलीत प्रवेश करीत असे. त्या विशिष्ट रात्री घुबडांबद्दल डर्सली महाशयांनी बातम्या ऐकतेवेळी ही खोली जशी होती ना, अगदी तशीच अजूनही होती. भिंतीवर शेकोटीच्या वर लावलेली छायाचित्र मात्र मध्यंतरात किती काळ लोटला होता याची खरी जाणीव करून देत होती. 10 वर्षांपूर्वी त्या भिंतीवर जी चित्र होती त्यात एक बाळसेदार लठ्ठ पोर एखाद्या गुलाबी चेंडूवर अनेक रंगी टोप्या चढवल्यासारखा दिसत होता. पण डडली डर्सली आता पोर राहिला नव्हता. आता असलेल्या चित्रात तोच मोठा सोनेरी केसांचा मुलगा आपल्या नवीन मिळालेल्या सायकलीवर जत्रेत फेऱ्या मारताना, वडिलांसोबत कम्प्युटरवर खेळ खेळताना, आईच्या मिठीत ती त्याचे मुके घेत असताना दिसत होता. त्या घरात आणिक एका मुलाची वस्ती असल्याचा त्या खोलीत मागमूसही नव्हता. पण हॅरी पॉटरही त्या घरात होता, निद्रावस्थेत. पण अधिक वेळ नाही, कारण त्याची मावशी पेटुनिया जागली होती आणि तिचा कर्कश आवाज म्हणजे जणू भूपाळी होती. उठ, चल उठ आता. हॅरी जागा झालाच होता. त्याच्या मावशीनं पुन्हा एकदा दारावर थाप मारली. उठ ना. ती किंचाळलीच. हॅरीनं तिची स्वयंपाकघराकडे जाणारी पावलं ऐकली आणि नंतर शेगडीवर पॅन ठेवल्याचा आवाज आला. तो आपल्या पाठीवर वळला आणि त्याला पडलेलं स्वप्न आठवू लागला. छान होतं ते स्वप्न. त्यात एक उडती मोटरबाईक होती. तसंच स्वप्न त्यापूर्वीही पडल्याचं आठवून त्याला गंमत वाटली. दाराबाहेर त्याची मावशी पुन्हा आली होती. उठलास का नाही रे अजून?
ती कडाडली. हो, उठलोच, हॅरी म्हणाला. चल ये बाहेर, जरा शेगडीवर ठेवलेल्या मांसाच्या नाश्त्याकडे लक्ष ठेव आणि हे बघ, ते जळू देऊ नकोस. मला आज डडलीच्या वाढदिवसाला सगळं कसं नीट नेटकं हवंय. हॅरी जरासा कुरकुरला. काय म्हणालास? त्याच्या मावशीनं दारातून डोकवताच विचारलं. कुठे काय? काहीच नाही. डडलीचा वाढदिवस तो एक कसं बरं विसरेल? हॅरी हळूहळू पांघरुणातून उठला आणि आपले पाय मोजे शोधू लागला. त्याला एक जोड पलंगाखाली सापडला. त्यातल्या एका मोजाजवळ असलेला कोळी त्यांनी झटकला आणि मोजे पायात चढवले. हॅरीला कोळ्यांची चांगलीच सवय झाली होती, कारण जिन्याखाली असलेल्या कपाटात भरपूर कोळी होते आणि तो तिथेच तर झोपत होता. कपडे घालून तो खाली दिवाणखान्यात आला आणि मग स्वयंपाकघरात गेला. डडलीच्या वाढदिवसाच्या भेटवस्तूंनी तेथील मेज जवळजवळ झाकलं होतं. डडलीला हवा असलेला नवा कम्प्युटरही आलेला दिसत होता. शिवाय दुसरा टेलिव्हिजनही आणि रेसिंग सायकल तर होतीच. डडलीला रेसिंग सायकल का हवी होती हे हॅरीला पडलेलं एक कोडच होतं, कारण डडली चांगलाच लठ्ठ होता आणि व्यायामाची त्याला चीड होती. फक्त कोणाला गुद्दे हाणायचे असतील तेव्हा सोडून. डडलीची आवडती पंचबॅग म्हणजे हॅरी, पण तो हॅरीला पकडू शकत नसे. हॅरी तसा वाटत नसला तरी तो खूप चपळ होता. कदाचित त्या अंधारलेल्या कपाटात राहण्यामुळे असेल, पण हॅरी अगदी किडकिडा आणि लुकडा दिसायचा. तो खरोखर होता त्यापेक्षा अधिकच किडका आणि चिप्पाड दिसायचा, कारण त्याच्याकडे घालण्यासाठी डडलीचे जुने कपडेच तेवढे होते आणि डडली तर शरीरानं त्याच्यापेक्षा निदान चौपट जाड होता. हॅरीचा चेहरा मोहरा अगदी बारका, खुंटीसारखे पुढे आलेले गुडघे, काळे केस आणि चमकदार हिरवे डोळे. तो चिकटपट्टीनं जागोजागी बांधून ठेवलेला गोल चष्मा घालीत असे, कारण त्याचं नाक म्हणजे डडलीची गुद्दे मारण्याची आवडती जागा होती. आपल्या कपाळावर असलेली कोसळत्या विजेची खूण तेवढी त्याला आवडत असे. त्याच्या आठवणीपासून ती खूण तिथे होती आणि त्याला आठवत असलेला त्यानं मावशीला विचारलेला पहिला प्रश्न हाच होता की ती खूण आली कशी? तुझे आई वडील वारले त्यावेळी झालेल्या मोटार अपघातामुळे आहे ती, मावशीनं सांगितलं होतं आणि पुन्हा प्रश्न विचारू नकोस म्हणून दटावलंही होतं.
प्रश्न विचारू नकोस. हाच डर्सली कुटुंबातील शांत जीवनाचा पहिला गुरुमंत्र होता. तव्यावरचा नाश्ता हॅरी पलटवीत होता. त्याचवेळी वर्नॉन काका स्वयंपाकघरात आले. तुझे केस विंचर, ते ओरडले, जणू तीच त्यांची सकाळची नांदी असावी. आठवड्यातून साधारणपणे एकदा तरी आपल्या समोर धरलेल्या वर्तमानपत्रावरून डोकावत वर्नॉन काका हॅरीचे केस कापण्याचं फरमान काढीत असे. त्याच्या वर्गातील अन्य मुलांपेक्षा जास्तच वेळा हॅरीचं केशकर्तन होत असे, पण त्यामुळे काहीच अंतर पडत नसे, कारण त्याचे केस मुळी त्याच वेगाने वाढत असत. डडली आपल्या आईसोबत स्वयंपाकघरात आला तोपर्यंत हॅरी अंडी तळत होता. डडली पुष्कळसा वर्नॉन काकासारखाच दिसायचा. त्याचा चेहरा मोठा लालबुंद होता, मान अशी नव्हतीच. बारीक निळे पाणीदार डोळे होते आणि जाड सोनेरी केस त्याच्या जाड चपट्या डोक्यावर विखुरलेले होते. पेटुनिया मावशी नेहमी म्हणायची की डडली एखाद्या बालदेवदूतासमान दिसतो, पण हॅरी म्हणायचा की डडली म्हणजे केसांचा टोप लावलेला डुक्कर. <laughs> हॅरीनं अंडी आणि भाजलेल्या मांसांच्या प्लेट्स टेबलवर मोठ्या कष्टानं मांडल्या, कारण तिथे मोकळी अशी जागाच नव्हती. त्यावेळी डडली मात्र आपल्या भेटवस्तू मोजण्यात गर्क होता. त्याचा चेहरा एकदम पडला. फक्त 36? आपल्या आई वडिलांकडे पाहत त्याने म्हटलं, गेल्या वर्षीपेक्षा या 2 कमी आहेत. बेटा, तू मार्गी मावशीनं दिलेली भेट मोजली नाहीस. ती बघ, तुझ्या आई बाबांनी आणलेल्या मोठ्या भेटवस्तूच्या खाली ठेवली आहे. ठीक, पण मग तरी 37 होतात, लालबुंद चेहऱ्याने डडली म्हणाला. आता डडलीचा होणारा आक्रस्ताळेपणा हेरून हॅरीनं जेवढं जास्तीत जास्त खाता येईल तेवढं खायला सुरुवात केली, कारण कोणत्याही क्षणी डडली टेबल उलटावून लावण्याची शक्यता होती. पेटुनिया मावशीलाही येऊ घातलेल्या संकटाची जाणीव झाली असावी, कारण ती पटकन म्हणाली, आणि आता आपण बाहेर जाऊ ना, तेव्हा तुझ्यासाठी 2 आणीक भेटवस्तू घेऊ. हं, हो ना माझ्या राजा, 2 आणीक भेटवस्तू, ठीक आहे. डडलीनं एक क्षण विचार केला. त्याला ते जरा कठीणच वाटलं. शेवटी तो हळूच म्हणाला, म्हणजे मग मला 30, 30, 39 माझ्या लाडक्या. हां, असं म्हणून डडलीनं तिथेच बसकण मारली आणि हाताशी असलेलं पहिलं पाकिट घेतलं. बरंय, वर्नॉन काकानं मंद स्मित केलं.
हा बदमाश छोकरा आपल्या पैशांचा पूर्ण मोबदला घेतोय, अगदी आपल्या बापावर गेलाय. वा रे माझ्या छकुल्या डडली. त्याने डडलीच्या केसातून आपली बोटं फिरवली. त्याचवेळी टेलिफोन वाजला आणि पेटुनिया मावशी तिकडे वळाली. हॅरी आणि वर्नॉन काका डडलीला आपली रेसिंग सायकल, एक सिने कॅमेरा, एक दूरसंचारित विमान, 16 नवीन कम्प्युटरचे खेळ आणि व्हिडिओ रेकॉर्डरची पाकिटं उघडताना बघत होते. पेटुनिया मावशी टेलिफोन ऐकून परतली त्यावेळी ती रागावलेली आणि चिंतित दिसत होती. त्यावेळी डडली एक सोन्याच्या रिस्ट वॉचवरचा कागद टरा टरा काढत होता. वाईट बातमी वर्नॉन, ती म्हणाली. मिसेस फिगचा पाय मोडलाय, ती ह्याला नेऊ शकणार नाही. तिनं हॅरीच्या दिशेने आपली मान वळवली. डडलीनं घाबरून आ वाचला, पण हॅरीला खूप आनंद झाला. दरवर्षी डडलीच्या वाढदिवसाला त्याचे आई वडील त्याला आणि त्याच्या एका मित्राला बाहेर बागेत, हॅमबर्गरच्या दुकानात किंवा सिनेमाला नेत असत आणि दरवर्षी हॅरीला त्या दोन घरं पलीकडे राहणाऱ्या वेडपट मिसेस फिगसोबत राहावं लागतं. हॅरीला तिथे राहण्याचा नुसता वैताग येत असे. अख्ख्या घराला कोबी फुलांचा दुर्गंध येत असे आणि तिथेच मिसेस फिग आपण पूर्वी कधीतरी पाळलेल्या मांजरांचे फोटो हॅरीला बघायला भाग पाडत असत. आता काय? हॅरीकडे खूनशी नजरेने पाहत पेटुनिया मावशी म्हणाली, जणू काही सर्व बनाव त्यांनीच घडवून आणला होता. हॅरीला वाटलं त्याला मिसेस फिगचा पाय मोडल्याबद्दल वाईट वाटायला हवं होतं, पण जेव्हा त्याच्या ध्यानात आलं की आता संपूर्ण वर्षभर त्याला त्या टिबल्स, स्नोई, मिस्टर पॉज आणि टफ्टीला बघावं लागणार नाही, तेव्हा त्यानं तो विचार मनातून काढून टाकला. आपण मार्गीला फोन करूया, वर्नॉन काकांनी सुचवलं. मूर्खपणा करू नकोस वर्नॉन, ती या पोराचा द्वेष करते. डर्सली मंडळी हॅरीबद्दल असं नेहमीच बोलायची. त्याचं कारण त्याचं समोर असणं त्यांच्या खीसगणतीतही नसायचं. किंबहुना ते त्याला एखाद्या गोगलगाईसारखं मूर्ख समजत असत. ती तुझी काय तिचं मैत्रीण नाव योने? ती सुट्टीवर माजोरकाला गेली आहे. तुम्ही मला इथंच सोडून जाऊ शकता ना? हॅरीनं मोठ्या आशेनं सुचवलं. त्यामुळे बदल म्हणून त्याला टेलिव्हिजनवरती जे हवं ते बघता आलं असतं आणि कदाचित डडलीच्या कम्प्युटरवरही काही करता आलं असतं. पेटुनिया मावशीच्या चेहऱ्यावरती असे काही भाव उमटले की तिनं अख्खं लिंबू गिळलं असावं. आणि इथं आल्यावर एक घर उद्ध्वस्त बघावं असंच ना?
ती खेकसली. मी काही घरात स्फोट करणार नाहीये, हॅरी म्हणाला, पण त्यांनी ऐकलंच नाही. मला वाटतं आपण त्याला सोबत घेऊन गेलो तर? पेटुनिया मावशी हळूच म्हणाली, आणि त्याला तिथेच मोटारीत सोडून देऊ. ती आपली नवीन मोटार आहे, त्यात तो एकटा बसणार नाही. डडली मोठ्यानं रडू लागला. खरं म्हणजे तो खरा रडत नव्हताच. कित्येक वर्षात तो खरा असा रडलाच नव्हता. पण त्याला विश्वास होता ना की जर त्यानं आपलं तोंड वाकडं करून नुसतं भोकाड पसरलं तर त्याची आई त्याला लगेच हवं ते देते. माझ्या लाडक्या राजा, रडू नकोस रे. तुझी मम्मी तुला आजचा दिवस खास बिघडवू देणार नाही. त्याच्या गळ्यात आपले हात टाकून रडवलेल्या स्वरात ती म्हणाली, मला मला तू यायला नकोय. खोटे हुंदके देत डडली ओरडला, तो नेहमीच सगळी मजा घालवतो. त्यानं आपल्या आईच्या मिठीतून हॅरीकडे घाणेरडा दृष्टिक्षेप टाकत म्हटलं. तेवढ्यात दारावरची घंटा वाजली. अरे देवा, ते आले वाटतं, पेटुनिया मावशी घाबऱ्या घाबऱ्या स्वरात म्हणाली. दुसऱ्या क्षणी डडलीचा जानी दोस्त पायर्स पोलकिस त्याच्या आईसोबत आत आला. उंदरासारखा चेहरा असलेला पायर्स अत्यंत लुकडा पोर होता. डडली जेव्हा कुणाला मारीत असे त्यावेळी तो त्या माणसाचे दोन्ही हात पाठीकडे धरून ठेवी. डडलीचं खोटं रडणं लगेच थांबलं. अर्ध्या तासानंतर हॅरीला आपल्या नशिबावर विश्वासच बसेना. तो डर्सलींच्या मोटारीत मागच्या भागात पायर्स आणि डडलीसोबत बसला होता आणि तो जीवनात प्रथमच झूच्या मार्गावर होता. त्याच्या काकांना आणि मावशीला त्याच्याबद्दल दुसरा विचार करायला सवडच मिळाली नाही. पण घरून निघण्यापूर्वी वर्नॉन काकांनी त्याला बजावून नेलं होतं. मी तुला आधीच पूर्वसूचना देऊन ठेवतोय, आपला मोठा लालबुंद चेहरा हॅरीच्या अगदी जवळ नेत त्यांनी म्हटलं. मी तुला आत्ताच पूर्वसूचना देतोय पोरा, तू जराही काही, अगदी काहीही पोरकटपणा केलास ना तर पुढच्या नाताळपर्यंत तुला त्या कपाटात डांबून ठेवलं जाईल. मी काहीही करणार नाहीये, हॅरी म्हणाला, अगदी खरंच. पण वर्नॉन काकाचा त्याच्यावर विश्वास नव्हता, कुणाचाच नव्हता. मूळ प्रश्न असा होता की हॅरीच्या आसपास नेहमी विचित्र घटना घडायच्या आणि हॅरी त्या घडवून आणीत नाही हे डर्सली कुटुंबातील मंडळींना सांगून काही उपयोग नव्हता. एकदा काय झालं, हॅरी आपले केस कापून आल्यावरही ते न कापल्यासारखाच तो दिसत असताना कातावून पेटुनिया मावशीनं घरातल्या कात्रीने ते असे काही बारीक कापून काढले की तो जवळजवळ टकलाच दिसू लागला.
पण तिनं एक बट मात्र कायम ठेवली होती, कारण तिच्या खाली त्या कपाळावरील तो विभत्स व्रण झाकला गेला होता. डडली त्यावेळी हॅरीला बघून खूप वेडावत हसला होता. पण हॅरीला दुसऱ्या दिवशी शाळेत मुलं कशी चिडवतील ह्या कल्पनेनं रात्रभर झोपच आली नव्हती. आधीच त्याच्या ढगळ कपड्यांमुळे आणि चिकटपट्ट्या लावलेल्या चष्म्यामुळे मुलं त्याला चिडवत असत. पण दुसऱ्या दिवशी सकाळी तो उठला तर काय, त्याचे केस पेटुनिया मावशीने कापून टाकण्यापूर्वी होते तसेच अगदी पूर्ववत झालेले होते. त्याला हे कसं झाल्याचं काहीही स्पष्टीकरण देता येत नव्हतं. तरी त्याच्याबद्दल त्याला त्या कपाटात आठवडाभर बंद राहण्याची शिक्षा मात्र मिळाली. असंच एकदा पेटुनिया मावशी त्याला डडलीचा एक जुना स्वेटर घालू पाहत होती. जसा जसा तो त्याच्या डोक्यावरून घालण्याचा ती प्रयत्न करू लागली तसा तसा तो स्वेटर लहान होत गेला आणि शेवटी तर तो अगदी एखाद्या हातमोजा एवढा लहान होऊन गेला. मग तो हॅरीला होण्याचा प्रश्नच नव्हता. मग पेटुनिया मावशीला वाटलं की तो धुण्यामुळे आक्रसला असावा आणि नशीब हॅरीचं, त्याला काही शिक्षा झाली नाही. पण तिकडे शाळेच्या स्वयंपाकघराच्या छतावर सापडल्यामुळे तो मोठ्या अडचणीत सापडला होता. झालं काय की नित्याप्रमाणे डडलीचा कंपू त्याचा पाठलाग करीत असताना हॅरीला देखील आश्चर्य वाटलं की कसं कुणास ठाऊक तो धुराड्यावर बसलेला आढळला. डर्सली मंडळींना हॅरीच्या मुख्याध्यापकांकडून हॅरी शाळेच्या इमारतीवर चढत असल्याची तक्रार असलेलं एक दटावणी असलेलं मोठं पत्र आलं होतं. पण खरं म्हणजे फक्त त्यांनी स्वयंपाकघराच्या बाहेर ठेवलेल्या कचरा कुंडीच्या मागे दडी मारून लपण्याचा प्रयत्न केला होता. आणि तसं त्यांना कपाटाच्या कुलूपबंद दारामागून वर्नॉन काकांना ओरडून सांगितलं देखील होतं. हॅरीला असं वाटत होतं की दडी मारत असताना हवेतच तो धुराड्याजवळ गेला. पण आज मात्र काहीही विचित्र घडणार नव्हतं. आजचा दिवस तो शाळेत, त्याचं ते कपाट किंवा मिसेस फिगचं दुर्गंधीयुक्त घर इथे नसून डडली आणि पायर्स बरोबर अन्यत्र घालवणार होता. मोटारीतून चालले असताना वर्नॉन काका पेटुनिया मावशीकडे तक्रार करीत होते. त्यांना तशा तक्रारी करायला आवडायचंच. कशाबद्दलही, कामावरील माणसं, हॅरी, कौन्सिल, हॅरी, बँक आणि हॅरी हे त्यांचे काही आवडीचे विषय होते. आज मात्र त्यांचा विषय होता मोटारसायकली. वेड लागल्यासारखी तरुण पोरं आजकाल आवाज करीत असतात. त्यांच्या जवळून एक मोटारसायकल पुढे गेली तेव्हा ते म्हणाले, मला एका मोटरसायकलचं स्वप्न पडलं होतं, हॅरी एकदम काहीतरी आठवल्यासारखा म्हणाला, आणि ती उडत होती. वर्नॉन काका आपल्या समोरच्या मोटारीवर अगदी आपटणारच होते. ते आपल्या जागेवरच मागे वळले आणि हॅरीवर मोठ्यानं ओरडले, मोटरसायकल कधी उडत नाहीत. त्यांचा चेहरा मिशी असलेला लालबुंद कंदासारखा झाला होता. डडली आणि पायर्स खो खो हसू लागले. मला ठाऊक आहे तसं नसतं, पण ते केवळ एक स्वप्न होतं, हॅरी म्हणाला. पण तरी त्याला वाटलं की त्यानं काहीच बोलायचं नव्हतं. डर्सली मंडळींना त्याचा प्रश्न विचारण्यापेक्षा त्याचे असं काहीतरी बोलण्याविषयी चीड येत असे, मग ते स्वप्न असो वा एखादं व्यंगचित्र, कारण त्यांना असं वाटायचं की त्यांच्या डोक्यात काही भन्नाट कल्पना न येवोत. तो एक खूपच सुखद शनिवार असल्याने झूमध्ये चांगलीच गर्दी होती. प्रवेशद्वारावरच डर्सलींनी डडली आणि पायर्ससाठी मोठी चॉकलेट आईस्क्रीम घेतली आणि मग विक्री व्हॅनवरील हसऱ्या चेहऱ्याच्या विक्रेत्यानं हॅरीला काय हवं हे विचारल्यावर हॅरीसाठी एक कमी किमतीचं लेमन आईस्क्रीम घेऊन दिलं. हेही काही वाईट नाही, आईस्क्रीम चोखत हॅरी मनाशीच म्हणाला. त्यावेळी ते आपलं डोकं खाजवीत असलेला एक गोरीला बघत होते. त्याचा अवतार खूपसा डडलीसारखाच होता, फक्त केस मात्र सोनेरी नव्हते. खूप दिवसांनी हॅरीला एवढी छान सकाळ लाभली होती. तो काळजीपूर्वक डडली आणि पायर्सपासून जरा अंतर ठेवूनच चालत होता, कारण ते दोघे जेवणाच्या वेळेपर्यंत नुसती जनावरं बघून कंटाळले होते आणि केव्हाही हॅरीला गुद्दे हाणण्याच्या आपल्या छंदाकडे वळण्याची शक्यता होतीच. झूमधल्या रेस्टॉरंटमध्ये त्यांनी जेवण केलं आणि तेवढ्यात आपलं आईस्क्रीम संपल्याने डडलीनं ओरडाआरडा करत वर्नॉन काकांना परत आईस्क्रीम घ्यायला लावलं आणि हॅरीला आपलं पहिलंच संपवण्याची परवानगी मिळाली. नंतर हॅरीला असं वाटलं की एवढी चांगली वेळ फार काळ टिकणार नाही हे त्याला कळायला हवं होतं. जेवण झाल्यावर सर्वजण सरपटणाऱ्या प्राण्यांच्या विभागात आले. तिथं आता सारं थंड आणि अंधारलेलं होतं. भिंतीलगत आता दिवे असणारी काचेची कपाटं होती. काचेच्या पलीकडे सर्व तऱ्हेच्या पाली, साप सरपटत होते आणि तिथे पडलेल्या लाकूड व दगडांच्या तुकड्यांवरून रेंगत होते. डडली आणि पायर्सला मोठे विषारी नाग आणि जाड माणसांचाही चुराडा करणारे अजगर बघायचे होते. डडलीला लवकरच तिथे एक मोठा साप दिसला. एवढा मोठा की तो वर्नॉन काकांच्या मोटारीला पूर्ण 2 वेढे घालून तिचा सहज चुराडा करू शकला असता. पण यावेळी मात्र तो तसं करण्याच्या मनस्थितीत नव्हता. खरं म्हणजे तो अगदी गाढ झोपला होता. डडली आपलं नाक त्या काचेवर दाबून ठेवत त्या चमकत्या तपकिरी वेटोळाकडे एक टक बघत उभा राहिला.
त्याला जरा चालतं करा ना, तो आपल्या वडिलांवर ओरडला. वर्नॉन काकानं काचेवर टकटक केलं, पण तो अजगर हलला देखील नाही. पुन्हा करा. आता डडलीनं हुकूम सोडला. वर्नॉन काकानं यावेळी आपल्या नखांनी टकटक केली, पण अजगर झोपलेलाच राहिला. हे फार कंटाळवाणं होत आहे, डडली कुरकुरला आणि पुढे सरकला. आता हॅरी त्या टाकीसमोर आला आणि एक टक त्या सर्पाकडे बघत राहिला. तो सर्प जर कंटाळून मेला असला तर त्याला त्यात आश्चर्य वाटलं नसतं. बिचाऱ्याला बाहेरून काचेवर टकटक करून त्रास देणाऱ्या मूर्ख लोकांशिवाय कोणाचीच साथ पण तर नव्हती ना. हे तर ते कपाट अंथरुणासारखं असण्यापेक्षाही वाईट होतं. तिथे त्याला पेटूनिया मावशीच्या रूपात फक्त एकटीच भेटत असे. ती त्याला उठवण्यासाठी दारावर धडका मारीत असे आणि त्यानंतर त्याला बाकी घरात फिरण्याची मुभा असे. तेवढ्यात त्या सर्पाने आपले गारगोटीसारखे डोळे उघडले. अगदी हळू हळू आपलं डोकं वर करत त्याने डोळे हॅरीच्या समोर आणले. त्यानं डोळे मिचकावले. हॅरीनं एकटक बघितलं. मग त्याला आजूबाजूला कोणी बघताय का हे बघितलं. सापाकडे पुन्हा बघून हॅरीनं डोळे मिचकावले. सापानं व्हर्नॉन काका आणि डडलीकडे मान वळवली आणि मग आढ्याकडे एक नजर वळवली. त्यानं हॅरीकडे बघितल्यावर तो असं म्हणत असल्यासारखा वाटला की मला तर हे रोजचंच आहे, मला ठाऊक आहे. हॅरी काचेतून बघत पुटपुटला. सापाला ते ऐकू आलं की नाही आलं ते कळेना. हे खरंच खूप तापदायक असेल ना? सापानं जोरानं मान हलवली. बर, पण तू आलास कुठून? हॅरीनं विचारलं. सापानं आपलं शेपूट काचेवर असलेल्या बारक्या पाटीकडे वळवलं. हॅरीनं ते वाचलं. बोवा कॉन्स्ट्रिक्टर, ब्राझील. तिकडे छान वाटत होतं का? बोवा कॉन्स्ट्रिक्टरनं आपलं शेपूट पुन्हा त्या पाटीकडे वळवलं. हॅरीनं त्यावर वाचलं, झूमध्येच हा नमुना जन्माला आणि वाढवला. अच्छा, म्हणजे तू ब्राझीलला कधी गेलाच नव्हतास? सापानं आपली मान हलवली आणि तेवढ्यात हॅरीच्या मागे कानठळ्या बसवणारा आवाज येताच ते दोघं उडालेच. डडली, मिस्टर डर्सली, इकडे या आणि बघा तर या सापाकडे. तो काय करतो यावर तुमचा विश्वासच बसणार नाही.
डडली धडपडतच जेवढ्या लवकर जमेल तेवढ्या घाईनं तिकडे आला. बाजूला हो रे तू, हॅरीच्या बरगडीवर एक ठोसा देत तो म्हणाला. अचानक आश्चर्याचा धक्का बसल्यानं हॅरी तिथल्या लादीवर आदळला आणि नंतर जे काही घडलं ते एवढ्या वेगानं घडलं की कसं घडलं ते कुणालाही कळलं नाही. एक क्षण पायर्स आणि डडली काचेच्या अगदी जवळ होते आणि दुसऱ्या क्षणी त्यांनी भीतीनं ओरडत माघार घेतली. हॅरी उठून बसला, आश्चर्यानं बघू लागला. बोआ कॉन्स्ट्रिक्टरच्या टाकीसमोरची काच अदृश्य झाली होती. तो भला मोठा सर्प आपले वेटोळे उलगडीत खाली जमिनीवर उतरत होता. त्या प्राण्यांच्या विभागात असलेली माणसं किंचाळत होती आणि बाहेर जाण्याच्या वाटेकडे धावत होती. तो साप हॅरीजवळून सरकन पुढे जात असता हॅरीनं निश्चितपणे त्याला हळू आवाजात असं म्हणताना ऐकलं होतं, ब्राझील, हा मी आलोच, thanks amigo. त्या प्राणी विभागाचा रक्षक भयचकित झाला होता. पण ती काच, तो सारखा म्हणत होता, ती काच कुठे गेली? झूच्या डायरेक्टरनं स्वतः पेटुनिया मावशीला एका गरम गोड कॉफीचा कप दिला आणि वारंवार क्षमा याचना करीत राहिला. पायर्स आणि डडली नुसती निरर्थक बडबड करीत होते. डडलीनं बघितलं तर त्या सापानं त्यांच्या टाचेपाशी नुसतंच गमतीनं शेपूट आणलं होतं. पण ज्यावेळी ते सारेजण वर्नॉन काकांच्या मोटारीत पुन्हा आले त्यावेळी डडली मात्र सांगत होता की त्यानं त्याच्या पायाला चावा घेतलाच होता आणि पायर्स तर शपथेवर सांगत होता की सापानं त्याला मारण्यासाठी विळखाच घातला होता. पण सर्वात वाईट मात्र हॅरीसाठी. पायर्स जरा शांत होऊन म्हणाला, हॅरी तर चक्क त्याच्याशी बोलत होता, हो ना हॅरी? पायर्स सुखरूपपणे आपल्या घरी पोहोचेपर्यंत वर्नॉन काकानं धीर ठेवला आणि मग ते हॅरीवर कोसळलेच. ते एवढे रागवले होते की त्यांच्या तोंडातून शब्दच फुटेना. ते कसं बसं एवढंच म्हणाले, जा, कपाट, थांब, जेवण नाही. आणि ते खुर्चीत कोसळले. पेटुनिया मावशीला धावत जाऊन त्यांच्यासाठी थोडी ब्रँडी आणावी लागली. हॅरी आपल्या काळोख्या कपाटात बराच वेळ पडून होता. तेव्हा त्याला असं वाटलं की त्याच्याजवळ एक घड्याळ असायला हवं होतं. त्यावेळी किती वाजले असावे त्याचा त्याला काहीच अंदाज येत नव्हता. डर्सली मंडळी झोपली असावी त्याची त्याला निश्चिती नव्हती आणि ते लोक झोपी जाईपर्यंत त्याला काही खाण्यासाठी स्वयंपाकघरात शिरणं शक्य नव्हतं. डर्सली कुटुंबाबरोबर तो जवळजवळ 10 वर्ष राहत होता. ती दुःखद 10 वर्ष त्याच्या आठवणीत तो इथे अगदी लहान पोर असताना आला होता. त्याचे आई वडील एका मोटार अपघातात दगावले होते. ज्यावेळी त्याचे आई वडील दगावले त्यावेळी तो स्वतः मोटारीत असल्याचं त्याला अजिबात आठवत नव्हतं.
कधीतरी स्मृतीला जास्त ताण दिल्यावर कपाटात बराच वेळ काढल्यानंतर त्याला एक विचित्र दृश्य दिसलं. डोळे दिपवणारा एक हिरवा प्रकाश लोळ चमकला आणि त्याच्या कपाळातून त्याला जळजळ जाणवू लागली. त्याला वाटलं की हाच तो अपघात असावा, पण तरी तो हिरवा प्रकाश लोळ कुठून आला हे मात्र तो समजू शकला नाही. त्याला त्याचे आईवडील अजिबात आठवले नाहीत. त्याची मावशी आणि काकाही त्याच्याबद्दल कधी बोलले नाहीत आणि अर्थातच त्याला काहीही प्रश्न विचारण्यास मज्जाव होता. त्यांची कुठलीही छायाचित्र त्या घरात नव्हती. लहान असल्यापासूनच आपल्याला कोणी अपरिचित नातलग येऊन घेऊन जाईल असं त्याला वाटायचं.